नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. खरं तर हा व्हिडिओ दोन तीन दिवसापासूनचा आहे. म्हणजे आमचं घरचं घराचं बांधकाम चालू केलं वरचं. अगोदर खाली चार रूम आहेत आणि वरती दोन रूम आहेत आणि परत आता एक रूम करणार आहे मोठा. स्लॅब आम्ही अर्धं सोडलं होतं पहिला, आणि एक रूम आणि टॉयलेट बाथरूमसुद्धा करणार आहे तिकडं वरतीच. म्हणजे जत्रेमध्ये वगैरे आम्हाला बरं पडेल. कोंडेश्वरची जत्रा राहते गावची, त्या वेळेला सर्व पाहुणे खाली येतात जातात, बरं वाटत आहे. त्यासाठी आता बांधायचं ठरवलं आहे आम्ही आणि हा तोच व्हिडिओ असणार आहे. कामामुळे काय जास्ती मला शूट करताच आलं नाही. तसं तर मी जास्त कामाला लागलेच नाही होते, कारण दुकानमध्ये एक माणूस राहावं लागतं आहे. पण असं काम करणाऱ्यांच्या मध्ये जाऊन व्हिडिओ बनवायला मला जमलं नाही आणि जसं जमेल तसं मी बनवला व्हिडिओ. चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. साधाच जसं आहे तसं दाखवण्याचा प्रयत्न करलाय केला आहे मी. चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. आता हा एक रूम बांधायचं ठरवलं आहे मी. पूर्ण असं स्लॅब पहिला ग मोकळं ठेवलं होतं. आता ह्या रूम बांधायचा आहे. म्हणजे खाली तीन रूम आहेत, खरं वरी वरती फक्त दोनच रूम करणार आहे. म्हणजे जत्रा वगैरे झाली तर खूप चांगलं होईल आपलं आम्हाला, म्हणून आता हे रूम बांधणार आहे मी. इकडं इट्टा काल आणून ठेवलेत, थोडीशी वाळूसुद्धा आणून ठेवले. अजून वाळू खाली सगळे आणून ठेवलेले आहे. आता ते नंतर गवंडी येतील. आता आता वाजलेले आहेत नऊ. इकडं पाणी वगैरे भरून ठेवलं आहे. नंतर आता परत ही टाकीसुद्धा काढायची आहे मला मधली, आणि परत ही वरती येईल टाकी. मग हे थोडंसं आता सगळं अस्ताव्यस्त झालं आहे. इकडं एक रूम होता. सगळं आता सामान वगैरे भरलेलं आहे, त्याच्यामुळे सगळं अस्ताव्यस्त दिसत आहे सगळं. इकडं मुलांच्या सायकल वगैरे ठेवलेल्या आहे. खाली होत्या सायकल आहे, मग चढायला उतरायला वगैरे तिथं वाळू वगैरे आणून ठेवलेले आहे. मग त्याच्यासाठी जागा नाही म्हणून सगळं वरती आणून ठेवलं आहे. आणि आता गवंडी आल्यानंतर काम चालू होईल. आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेदहा आणि गवंडी आलेले आहेत कामाला. तर काम आता चालू केलं आहे थोडं थोडं. आणि आज रविवार असल्यामुळे मुलंसुद्धा आहेत, छोटं मोठं काम करतायत.
किती थोतली.
सगळी काप कात्रण चालू आहे लोकांची, त्यामुळे कोण गावलंच नाही. आत्ता दुपारचा टाईम झाला आहे आणि जेवण करायला गेलेत त्याने. आणि इथं चौकट बसवलेली आहे, एवढी भिंती चढले. आता खिड खिडक्या वगैरे लावायचं आहे. आता नंतर परत जेवण करून येतील. ऊनसुद्धा खूप आहे आज. इकडं विट्टा संपले तर आता विट्टा आणून ठेवायला पाहिजे तिकडं परत. चला अगोदर जेवण करून घेऊया आता. आणि आत्ता वाजलेले आहेत चार, चार साडेचार झालेत आणि आता चहाचा टाईम झाला आहे, त्यामुळे मी चहा वगैरे बनवला इकडं आणि दिलासुद्धा. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत नीचे. आणि इकडं एवढं झालं आहे बांधकाम. वातावरण किती छान झालंय बा. आता परत उद्या. आता इकडं समोर एक चौकट बसवलेत, एवढं काम पूर्ण झालंय. ह्या कॉलमवर टाकी होती पहिला, गोल असं राऊंड बांधलेलं होतं, एवढा सगळा कचरा निघालाय त्याचा. आणि इकडं ठेवलेले टाकी आता इकडं सध्याला ठेवलंय, मग नंतर इथं संडास बाथरूम वगैरे होईल, त्याच्यावरती टाकी येणार परत. आणि असा एक रूम होणार आहे आता. आता ऊन पण खूप जास्त सुटलंय. आणि इकडं नारळाची झाडं जी आहेत त्याची सावळी पडते, त्यामुळे सावळी आहे इकडं स्लॅबवर आमच्या. आता ही ट्रॅक्टर येईल, त्या ट्रॅक्टरमध्ये भरून टाकू आम्ही सगळे. चला जेवणाला गेलेत, आम्ही पण जेवण करून घेऊया आता. आता जेवण करून परत येतील त्यांनी. आता वाजलेलं आहे अडीच. चला जेवणाचा टाईम झाला आहे आता.